नमस्कार पशुपालक मित्रांनो आणि शेतकरी मित्रांनो, मी anwarbhai पुन्हा एकदा तुमचे सर्वांचे साईबाबा डेअरी फार्म या चॅनलवर हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, जर तुम्ही साईबाबा डेअरी फार्म या चॅनलवर जर नवीन असाल तर कृपया करून आपल्या लाडक्या चॅनलला म्हणजे साईबाबा डेअरी फार्म या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. सोबत बेल आयकॉनला प्रेस करा आणि नोटिफिकेशनला ऑल करा, कारण येणारे सर्व नवनवीन व्हिडिओ आपल्या मोबाईलवर सर्वप्रथम येतील. सोबत लाईक करा, कॉमेंट करा आणि कॉमेंट बॉक्समध्ये आपली प्रतिक्रिया पण नोंदवा. मित्रांनो, एक कॉमेंट केल्यानंतर मित्रांनो आपलं मोटिवेशन वाढतं आहे मित्रांनो आणि व्हिडिओ टाकण्याचा प्रयत्न केला जातो. मित्रांनो, मार्केटमध्ये भरपूर प्रमाणात गाया असतात. मित्रांनो, आपले मार्केट लोणी मार्केट हे राहता तालुक्यामध्ये आणि अहमदनगर जिल्ह्यात आहे. तर मित्रांनो, लोणी मार्केटचा तुम्हाला पत्ता सांगतो. लोणी बुद्रुक, लोणी खुर्द, आवार बाजार समिती, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर. कोल्हार बुद्रुक या गावाच्या पश्चिमेला 6 किलोमीटर, शिर्डीपासून 20 किलोमीटर अंतरावर. तर पशुपालक मित्रांनो, ज्या पशुपालकांना HF क्वालिटीच्या 15 लिटर, 20 लिटर, 25 लिटर, 30, 35 किंवा 40 लिटरच्या भरपूर उत्पादन काढणाऱ्या किंवा भरपूर दूध देणाऱ्या गाया जर खरेदी करायच्या असतील तर निर्भीडपणे तुम्ही कॉल करू शकता आणि गाई खरेदी करण्याचा प्रयत्न करू शकता. तर पशुपालकांनो, तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत असलेल्या ह्या प्युअर क्वालिटीच्या गाया म्हणजे HF क्वालिटीच्या गाया आहे, काही जर्सी आहे, तर काही 80% ब्रीडच्या म्हणजे गीरच्या गाया आहे. अनेक प्रकारच्या, अनेक जातीच्या, डेन्मार्क जातीच्या इथे पण गाया खरेदी करण्यासाठी, विक्री करण्यासाठी इथे पशुपालक व्यापारी वर्ग भरपूर प्रमाणात येतात. तर पशुपालक मित्रांनो, लोणी मार्केट म्हणजे एक गायांचे समुद्र आहे आणि या समुद्रातून गायी खरेदी करून तुम्ही आपल्या डेअरी फार्मची शान वाढवू शकता. जर तुम्हाला 10 गायी, 20, 50, 100 किंवा 500 गायीसुद्धा खरेदी करायची असेल तर मित्रांनो, मी तुम्हाला 500 गायी खरेदी करून देण्याची ताकद ठेवतो. मित्रांनो, तर मित्रांनो, तुम्हाला जर चांगला dairyfarm बनायचा असेल तर तुम्ही माझा सल्ला घ्या. मी तुम्हाला गाई कशी खरेदी करायची आणि गाई किती दूध देऊ शकते याचीसुद्धा तुम्हाला मी कल्पना देईल मित्रांनो. आणि गाई कोणती जातीची असायला पाहिजे, कोणत्या जिल्ह्यामध्ये कोणती गाय वातावरणाला किंवा क्लायमेटला शूट करते, तर त्या गाईच्या वातावरणानुसार मी तुम्हाला ती गाई खरेदी करून देणार आहे मित्रांनो, तुमच्या जिल्ह्यानुसार. तर महाराष्ट्रभरातून जर तुम्ही पशुपालक मित्रांनो कोणत्याही ठिकाणी जर इथे मार्केटमध्ये येणार असाल किंवा फार्मवर गाई खरेदी करण्यासाठी येणार असाल तर निश्चिंतपणे तुम्ही येऊ शकता. तुमची इथं राहण्याची सोय केली जाईल, खाण्याची, पिण्याची आणि ट्रान्सपोर्टची पण सुविधा केली जाईल मित्रांनो. एकदम आपल्या घरच्यासारखं इथं वातावरण आहे मित्रांनो, तुम्हाला काळजी करायची गरज नाही. तुम्ही कितीही लांबून आले तरी मित्रांनो तुमची काळजी घेतली जाईल. तर पशुपालक मित्रांनो, निश्चिंतपणे तुम्ही मला कॉल करू शकता. माझा मोबाईल नंबर आहे 9881450147. पशुपालक मित्रांनो, माझा पत्ता आहे कोल्हार बुद्रुक, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर, पिनकोड नंबर 413710. आणि गाई खरेदी केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला सडमुखे, अंगपडी आणि खराब गायीची गॅरंटी मार्केटच्या पावतीवर लिहून दिली जाणार आहे मित्रांनो. कारण ही पावती तुमच्याकडं असल्यावर तुम्हाला नुकसान होण्याचे चान्सेस कमी असतात. तर पशुपालक मित्रांनो, जर गायीची सडमुखे निघले तर तुम्हाला गाईचा एक चौथाईचा हिस्सा परत दिला जाईल. आणि गाईची अंगपडी झाली तर मित्रांनो गॅरंटेड गाई मागं घेतली जाईल किंवा गाईमध्ये काही फॉल्ट असला तरी पण मागं घेतली जाईल मित्रांनो. किंवा गाईचं सडमुखं असले तरी पण मागं घेतली जाईल, दोन मुखे असले तर. किंवा जर तुम्हाला गाई जर ठेवायची असेल तर त्या गाईचा हिस्सा तुम्हाला परत दिला जाईल. ज्या रकमेला खरीदल्या आहे त्या रकमेच्या चौथाईने तुम्हाला पैसे परत मिळतील. पशुपालक मित्रांनो, HF क्वालिटीच्या पातळ कापडच्या गाया जर खरेदी करून शिरादोरा बघून तुम्ही गाई खरेदी करू शकता आणि उत्पन्न वाढू शकता मित्रांनो. तुम्हाला दिसत असलेल्या या सर्व गायी लोणी मार्केटमधील मित्रांनो. तर बघा किती सुंदर सुंदर गाया या लोणी मार्केटमध्ये असतात. काळ्या पांढ्या प्युअर होंड्या. कास बघा, एकदम चक्कीस कास आहे मित्रांनो, गोल कास आहे. गाईची हाईट बघा तुम्ही, त्यांचे रंगरूप बघा, बॉडी स्ट्रक्चर बघा. अशा गाया खरेदी करून मित्रांनो आपण डेअरी फार्मिंगमध्ये भरपूर प्रमाणात उत्पन्न काढू शकतो मित्रांनो. त्यासाठी डेअरी फार्मिंगसाठी मित्रांनो सिमेंटचं पण नॉलेज असायला पाहिजे. जशी HFची गाय आहे तिला कोणते सिमेंट भरले जाते, ABSचं सिमेंट्स असतं की डेन्मार्कचं असतं किंवा बायफचं असतं किंवा NDDRचं सिमेंट्स असतं. अनेक प्रकारचे आरमाडा वगैरे अनेक प्रकारचे सिमेंटच्या कंपन्या आहे. म्हणजे कोणत्या गाईला कोणतं सिमेंट भरायला पाहिजे आणि ते सिमेंट्स कोणत्या वळूचं आहे याची पण कल्पना असायला पाहिजे मित्रांनो. कारण सिमेंट्स हे गाईसाठी पोषक असतं आणि त्यामधूनच गाईची प्रकृती सुधारते आणि भरपूर दूध देते मित्रांनो. त्यासाठी बेसिक बेसिक नॉलेज घेत चला, कारण हे नॉलेज तुमच्यासाठी चांगलं आहे आणि हे नॉलेज तुमच्या व्यवसायासाठी, धंद्यासाठी त्या दृष्टिकोनातून चांगले आहे मित्रांनो. उत्पन्न वाढवणारे नॉलेज आहे मित्रांनो. <clears throat> बघा मित्रांनो, तुम्ही बघू शकता की लोणी मार्केटमध्ये कशा गाया असतात. लोणी मार्केट हे गायांचे समुद्र आहे. या समुद्रातून तुम्ही 4-5 किंवा 100 गाईसुद्धा खरेदी घेऊन जाऊ शकता. तर पशुपालकांनो, जास्तीत जास्त आपल्या चॅनलला सबस्क्राईब करत चला, लाईक करत चला, कमेंट करत चला मित्रांनो. आणि शेतकरी बांधवांना, पशुपालक मित्रांना आपल्या चॅनलची लिंक पण शेअर करत चला. तसेच माझा फेसबुक पेजला पण फॉलो करा मित्रांनो. आपलं फेसबुकवर पण पेज आहे मित्रांनो, साईबाबा dairyfarm या नावाने, त्याला पण फॉलो करा, कारण तिथे पण नवनवीन अपडेट असतात. बघा पशुपालक मित्रांनो, लोणी मार्केटमधील गायी बघू शकता. तर मित्रांनो, माझा व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा आणि मला कॉल करा. मी तुमची वाट बघेल. धन्यवाद.